तर इथं मी राजगिऱ्याची भाजी निवडून घेतलेली आहे. आता याला आपण चिरून घेऊ. तर इथं मी भाजी स्वच्छ धुवून घेतली आणि बारीक चिरून घेतलेली आहे. तर इथं कढई गरम करायला ठेवली, त्यामध्ये तेल टाकलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला जिरे टाकायचे. जिरे चांगले फुलले की मग त्यामध्ये आपल्याला चार पाच लसणाच्या पाकळ्या ठेसून टाकल्यात. लसूण लाल झाला की त्यामध्ये बारीक चिरून हिरवी मिरची टाकायची, आपल्याला केवढं तिखट पाहिजे तेवढं. आणि नंतर ना कांदा चिरून घेतलेला आहे मी बारीक, तो पण त्यामध्ये परतून घ्यायचा आहे चांगला. कांदा परतून झाला की त्यामध्ये आपली भाजी टाकायची आहे. आणि सर्व भाजी मिक्स करून घ्यायची. एक पाच सात मिनिट भाजी शिजून घ्यायची. त्यामध्ये मीठ टाकायचे आणि शेंगदाण्याचं कूट टाकायचं आणि परतून घ्यायचे. खूप लवकर होते भाजी, तुम्ही पण ट्राय करा. मी पण हे पहिल्यांदाच ट्राय केली आणि खूप छान लागली.